नमस्कार मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या नवीन Promo बघायला भेटत आहे. सरपंच बाईच्या सगळं काही सत्य नेत्याने उघड केलेल्या असतात. सगळे जण बसलेले स्थानी स्क्रीनवरती व्हिडिओला सरपंच व्हायचं सत्य आता समोर आलेले असतात. त्यामुळे सरपंच बरेच प्रचंड चिडतात आणि नेते वरती खुर्चीने हमला करू लागतात. त्यावेळी आता आदिराज तिकडची दर्द आणि त्या खुर्चीने सरपंच व्हायला खाली ढकलतात, तर सरपंच बाई खाली पडतात, तर अधिराज मात्र नेत्यांसमोर हात जोडून उभा असतो. तर मित्रांनो, येणारा प्रमुख असा काहीच असेल आपल्याला बघाव्यास मिळणार आहे. नमस्कार.